Satara जिल्ह्यामध्ये या 15 दिवसातली ही दुसरी घटना आहे जिथं डॉक्टर महिलेने आत्महत्या केली आहे आणि आत्महत्या करताना ज्या पोलिसांनी वारंवार लैंगिक अत्याचार केला किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी जो आहे तो दबाव आणला, अशा पद्धतीचे आरोप पोलिसांवर आहेत. त्या मुलीचा तर जीव गेला, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये सासपडे गावामध्ये पोलिसांच्या चुकीमुळे 15 दिवसापूर्वी अशाच एका 13 वर्षीच्या मुलीची जी आहे ती हत्या झाली होती. कारण 2013 साली त्याच आरोपीने एका मुलीची जेव्हा हत्या केली तो तपास पोलिसांनी नीट केला नव्हता. या ज्या फलटणला जी घटना घडली आहे ती खरं तर थांबवता आली असती, पोलिसांनी जर वेळीच दखल घेतली असती तर निश्चितच या मुलीने आत्महत्येचं पाऊल उचललं नसतं. परंतु गृहमंत्री साहेब, इथं कुंपणच शेत खातंय. आपण दिवाळीमध्ये लाडक्या बहिणीचा योजनेचा हप्ता कदाचित दिला असेल, परंतु लाडकी बहीण कायमस्वरूपी सुरक्षित राहिली पाहिजे यासाठी आपण काय करताय? आपण या पोलिसाला तात्काळ निलंबितही केलं, परंतु गुन्हा जर आज सकाळी दाखल झालाय तर ताबडतोब पोलीस अधिकारी फरार कसे काय झाले? मग त्यांना पोलिसांनीच अभय दिलंय का? पोलिसांनीच काही गोष्टी त्यांना पळून जायला सांगितल्या का? या आरोपींना ताबडतोब अटक तर झालीच पाहिजे, पण ताबडतोब शिक्षाही होणं गरजेचं आहे, कारण ताबडतोब आपल्या इथं शिक्षा होत नाहीत म्हणून वारंवार अशा घटना घडतायत आणि त्याच्यामध्ये आमच्या ज्या MAHARASHTRAतल्या लेकी आहेत त्या बळी पडतायत. मग कुणाची हत्या होतीये तर कुणी जे आहे ते आत्महत्या करतंय.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.